नमस्कार, jay Maharashtra marathi live मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. बघूया यवतमाळ जिल्ह्यातील ताजा घडामोडी. ब्राह्मणगाव परजना येथे माळ टेकडीवर महादेव मंदिरावर दर्शनासाठी भक्तांची रांग. उमरखेड तालुक्यातील ब्राह्मणगाव परजना येथे निसर्गरम्य माळ टेकडीवर वसलेले महादेव मंदिर येथे आज दिनांक सव्वीस फेब्रुवारी रोजी महाशिवरात्री निमित्त महादेव मंदिर येथे शिवभक्तांची दर्शनासाठी मोठी गर्दी. तसेच महादेव मंदिर येथे माळ टेकडीवर निसर्गरम्य वातावरणात वसलेले शिवालय मंदिर असून येथे हर हर महादेव या घोषाने संपूर्ण शिवालय परिसर दुमदुमून गेला. यावेळी शिवभक्त निळकंठ वाघमारे, माजी पोलीस पाटील लक्ष्मण वाघमारे, ब्राह्मणगाव येथील शिवभक्त भारत विनकरे, विठ्ठल गंधपवाड, मधुकर पांडे, रवींद्र शिरोल्लू, प्रकाश दमकोटवार या शिवभक्तांनी घेतले शंभू महादेवाचे दर्शन.